जे स्वागत अध्यक्ष आहेत त्यांच्या अगोदर या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले माननीय शरद जाधव साहेब यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं. शरद जाधव साहेब. त्यानंतर आपल्या सर्वांचे परिचित असलेले थोर साहित्यिक, विश्लेषक प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर यांना मी विनंती करतो की कृपया आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं. प्राध्यापक ऋषिकेश कांबळे सर.
फॅन का बरं बंद केले?
कांबळे सरांच्या ठिकाणी स्वागत. त्यानंतर मी आपल्या प्रमुख वक्त्यापैकी प्राध्यापक मान्यवर प्राध्यापक किशन मोरे सर, जे की विधिज्ञ आहेत आणि आपल्या लॉ कॉलेजचे ते सहयोगी प्राध्यापक आहेत आणि चांगली जाणकार माहिती ठेवतात, त्यांचे देखील उपप्राचार्य आहेत, तर त्यांना देखील मी या मंचावर आमंत्रित करतो, त्यांचं स्वागत करतो. प्राध्यापक किशन मोरे, श्री किशन मोरे. धन्यवाद सर. त्यानंतर आपल्या ज्या दुसऱ्या पाहुण्या होत्या अलंकृता कश्यप बगाटे, या काही कारणास्तव आज उपस्थित राहू शकलेल्या नाही, आज त्या मुंबईमध्ये आहे, तर त्यांना त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला देतो मी. त्यानंतर आपल्या दुसऱ्या वक्त्या ज्या आहेत, कारण स्त्री प्रतिनिधित्व या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे, तर प्राध्यापक अश्विनी मोरे मॅडम, प्राध्यापक अश्विनी मोरे मॅडम यांना देखील या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांनी कृपया स्टेजवर स्थानापन्न व्हावं. सांगत आहे. त्यानंतर या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आणि संस्थेचे सचिव असलेले मान्यवर आपल्या सर्वांचे परिचित डॉक्टर प्रमोद मुंदळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवर स्थानापन्न व्हावं. प्रमोद मुंदळे सर.
आवाज असावा लागतो त्याला.
त्यानंतर
ती पण लागेल आम्हाला.
आयुष्यमती सविता रामदास अभ्यंकर मॅडम यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं. सर्व मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत, शब्दसुमनाने स्वागत करतो. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी अगदी 2 मिनिटामध्ये एक प्रेरणागीत या ठिकाणी होईल. शाहीर जालेंदर बिन्नीवाले हे आपलं प्रेरणागीत या ठिकाणी लवकरात लवकर सादर करतील.
लाईट चालू करतो.
ट्रिप झाली का?
हो, प्रथमतः सर्वांचं स्वागत करतोय आणि स्वागत गीतांना सुरुवात करतोय. सर्वांनी शांततेत सहकार्य करायचं. आवाज आवाज.
स्वागत घ्या हे मनात.
माईक वर करा, माईक.
स्वागत घ्या हे मनातले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले. पुष्पलताने मंडप सजला, रवी किरणाने बाग भरला. पुष्पलताने मंडप सजला, रवी किरणाने बाग भरला. किती सांगू मन हे आनंदले, किती सांगू मन हे आनंदले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले. घेऊन गिरवू लढा समता, तू आम्हा देशील ममता. घेऊन गिरवू लढा समता, तू आम्हा देशील ममता. जनमनात जनमनात फुल जे बहारले, आम्ही गुलाब या जनवनातले. सुस्वागत घ्या हे मनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले.
घेऊन पुष्प गुच्छ ते हाती, धूप दीपाच्या लावून ज्योती. घेऊन पुष्प गुच्छ ते हाती, धूप दीपाच्या लावून ज्योती. जनमनात फुल जे बहारले, जनमनात फुल जे बहारले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले. त्यांच्या आपल्या ऐकण्यासाठी म्हणूनच आपल्या भोवती भेटी. त्यांच्या आपल्या ऐकण्यासाठी म्हणूनच आपल्या भोवती भेटी. जन स्वागत गीत हे गायले, जन स्वागत गीत हे गायले, आम्ही गुलाब या जनवनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले, आम्ही गुलाब या जनवनातले. धन्यवाद. जय जय भारत.
धन्यवाद.
हा.
धन्यवाद विजय सर. मी या संस्थेच्या मान्यवर सभासद असलेल्या आयुष्यमती स्मिता खैरनार मॅडम यांना स्टेजवर येण्याची विनंती करतो. आयुष्यमती स्मिता खैरनार मॅडम. त्याचप्रमाणे एक DB Khandagale sir, Ayushman DB Khandagale साहेब यांना देखील विनंती करतो, कृपया स्टेजवर स्थानापन्न व्हावे. बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाला सुरुवात करताना सर्वप्रथम या अखिल भारतीय संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे आपले सर्वांचे श्वास आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या जगामध्ये बुद्ध धर्म जिवंत ठेवला, आपलं शस्त्र बुद्धाच्या चरणी अर्पण करून त्यांनी सम्राट झाले. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत. तर सम्राट अशोक आणि आमचे या देशाचे राष्ट्रपिता असलेले, राष्ट्रनायक असलेले ज्योतिबा फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांचं आपण मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम पूजन करूया. तथागत भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक, ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अध्यक्ष आणि मान्यवरांच्या हस्ते पूजन आरंभ करायचे जाते.
हे थोडंसं यायला.
काय झालं?
नाही, ते हे दिसतं याच्यामध्ये.
नाही,
हे कोपरा दिसतो ना तो.
कोणता? हा ना.
हे दिसतं ना गोल याचा.
हा, ते तू हे असं केल्यामुळे असा दिसतो. ते कसं होते, हा जो आहे ना, असा असा लावायचा. हा गेलाच तसा तो. हा असा त्याला असं, हा असं ठेवायचं. लावू दे.
नाही ना, तसं येत नाही ना ते.
आता इकडे असं थोडासा वर घे आणि त्याच्या समोरून हे बघा.
आडवा.
येते आता तुझा तू हेच येते. ते याचं हे बघ, बिघडून तुम्ही सेंटर हे बिघडून टाकलं असं हे राहत नाही ना.
जाऊ दे, सोडा. तसं ते येत नाही हँडल.
मग त्याला फिरवायचं असं. कॅमेरा आहे बरोबर. आता ते इथं हे लावून त्याला फिरवावं लागतं. ते ढिलं करून टाकलं.
सेटिंग करीन मी आता, मलाही माहित नाही. पडेल इकडे हा असा आणि असा ठेव.
राहू दे, ते सगळं हे झालं.
सोड, ठेवायचा हा असं. एक ठेव, राहू दे.
या ठिकाणी
अरे तुम्ही
तथागत भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आमच्या श्रद्धास्थानाचं मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी पूजन होत आहे. त्यांना आम्ही श्रद्धासुमन या ठिकाणी अर्पण करत आहोत. मान्यवर विष्णुबन अध्यक्ष, प्राध्यापक किशन मोरे सर, अध्यक्ष मान्यवर शरद जाधव साहेब, त्यानंतर सम्राट अशोकांना आपले श्रद्धासुमन अर्पण करतील डॉक्टर प्रमोद दुसरे सर, प्राध्यापक डॉक्टर कांबळे सर, ऋषिकेश कांबळे सर, सर्वांनी या ठिकाणी आपल्या श्रद्धासुमन पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आयुष्यवती खैरनार मॅडम, चित्रा धनकर मॅडम, अनिल खंडागळे सर, पंडित नरवळे, प्राध्यापक सिद्धार्थ बनसोडे हे पण या ठिकाणी धन्यवाद.
मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं विनंती.
Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavata dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena gamanaṃ saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādethabbaṃ.
Āma bhante.
Sādhu.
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 Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
धन्यवाद भंते. भिक्खू संघाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कार्यक्रम सुरुवात करताना या कार्यक्रमाचं जे आपल्याकडं त्या ठिकाणी पाहुणे उपस्थित आहेत, त्यांचा परिचय व्हावा म्हणून मी सविता अभ्यंकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पाहुण्यांचा परिचय द्यावा, म्हणजे पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल.
किती टाईट केलं हो तुम्ही ते? लूज तरी करा.
काय झालं?
किती टाईट केलं ते?
परिचयापूर्वी पाहुण्यांचा आपण या ठिकाणी स्वागत करूया.
टाईट केलं?
स्वागत करताना सर्वप्रथम आपल्याला दिल्लीवरून या ठिकाणी उपलब्ध झालेले पूजनीय भदंत करुणाकरण महाथेरो यांचं स्वागत या ठिकाणी डॉक्टर करतील असं मी त्यांना विनंती
पडला नाही पाहिजे म्हणून त्याला तिथून ओढत असते ते असं लाविता.
करुणाकरण महाथेरो जी, उनका स्वागत प्रमोद दुबे सर करेंगे, ऐसे मैं विनती करता हूँ।
आतमध्ये असं. आता काय पाहिजे तुला? केलं केलं आहे ना ते आता. म्हणजे काय पाहिजे? इथून निसटलं नाही पाहिजे असं. तसं नसते ते. कसं झालं? खराब झालं. एक सुंदर.
धन्यवाद भंतेजी और welcome. त्यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले मान्यवर शरद यादव, त्यांच्यापूर्वी विशुद्धानंद बोधी भंतेजींचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्यांचं स्वागत